लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
अहमदाबाद येथून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे रवाना होण्यासाठी एअर इंडियाच्या विमानाने गुरुवारी दुपारी उड्डाण केल्यानंतर काही मिनिटातच ते कोसळले व आग लागून भस्मसात झाले. बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर प्रकारातील या विमानात अकरा लहान मुलांसह दोनशे बेचाळीस जण होते. त्यापैकी केवळ एकच प्रवासी बचावला आहे. या मृतांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचाही समावेश आहे. विमान दुर्घटना शहरातील दाट लोकवस्तीच्या भागात घडली. यात शिकाऊ डॉक्टरांसह चोवीस जण देखील मृत्युमुखी पडले, तर अनेक जण जखमी झाले आहेत. अनेक इमारती व वाहनांनाही आग लागली आहे.
ગેસના બાટલા બંધ કરજો હો જરા. હા, એ બાટલા ફૂટી ગયું ખરું.
બાટલો નહીં ફૂટ્યો.
હવે ગયા પાછળ.
સાહેબ, બીજું ફૂટ્યું છે તો.
अहमदाबाद हवाई वाहतूक नियंत्रण कक्षाने सांगितले की सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर वैमानिकाने मे डे असा संदेश पाठविला. तांत्रिक बिघाड झाल्यानंतर हा संदेश दिला जातो. हे विमान जमिनीवर कोसळल्यानंतर आगीचे लोळ उठल्याचे एका स्थानिक नागरिकाने सांगितले. या विमानातील दोनशे बेचाळीस जणांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचाही समावेश आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज.